हो करू हजामत बारीक.
वारिक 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 करू हजामत बारीक.
आम्ही वारिक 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 वारिका हो करू हजामत बारीक.
आम्ही वारिक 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 हो करू हजामत बारीक.
हे करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
आम्ही वारिक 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 हो करू हजामत बारीक.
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 हो. अरे बाबा, तुझी दाढी करतो, केस कापाचे पन्नास रुपये, दाढीचे पन्नास, शंभर आहे का जवळ? आहे का? पुन्हा जाशील निघून. हे कालच मागवलं जपानहून क्रीम स्पेशल वारकऱ्याकरता. बाकी लोकांचं दुसरं आहे, हे वारकऱ्याचं आहे फक्त.
बर, अच्छा
यांना काय काय होतं, एकदा केस कापले की पुन्हा येतच नाही.
अच्छा
याच्याकरता म्हणून हे वारकऱ्याला आणलं, बाकी दुसऱ्या लोकांचं स्पेशल आहे.
अच्छा. त्याच्यात त्याचंच म्हणतो ठीक आहे.
हा. उदक शांती डोही घोळू,
उदक शांती डोई घोळू,
अहंकाराची शेंडी,
अहंकाराची सेंडी पिळू. कोण? आम्ही वारिक वारिक वारिका वारिका हो करू हजामत बारिका.
वारिक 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 हो करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक वारिका करू हजामत बारिका.
वारिक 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 हो करू हजामत बारीक.
हे करू हजामत बारिका,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारिका,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारिका.
करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक वारिका करू हजामत बारिका. वारिक वारिक वारिका करू हजामत बारिका.
वारिक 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 करू हजामत बारीक. वारिक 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 करू हजामत बारीक.
हा वस्त्रा दुबईला गेलतो तिला भेटायला, तिथं जरा बरा दिसला म्हणून ह्या वारकऱ्याकरता आणला.
दुबईला बोलतो. अच्छा, हा, बर.
काम क्रोध नखे काढू,
व्योम पोटीच्या बगला झाडू.
आम्ही कोण?
वारिक वारिक वारिका करू हजामत बारिका.
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक वारिक वारिक करू हजामत बारीक
करू हजामत बारीक. करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक
वारिक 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 करू हजामत बारीक.
वारिक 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 करू हजामत बारीक.
हो.
मान मोडून टाकताना
मान मोडाचे मान मोडाचे पैसे वेगळे देते, नाही दिले तर डोळे तर आहेच नाही, आंधळे जे आहे ते काढून घेऊ.
गिराईक काही राहता वाटत नाही.
चौवर्ण दिला
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र.
काम, क्रोध, लोभ.
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. चहुवर्णा देऊनी हात सेना लाईला निवात. बोल.
आम्ही वारी कवारी.
वारिक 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 करू हजामत बारीक.
वारिक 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 करू हजामत बारीक वारिक वारिक करू हजामत बारीक
वारिक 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 करू हजामत बारीक.
वारिक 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 करू हजामत बारीक
ए करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक
आम्ही वारिक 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 करू हजामत बारीक. वारिक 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 करू हजामत बारीक.
वारिक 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 करू हजामत बारीक
हो.
स्पेशल डाय है मेरे पास, डाय भी कर दूं? अरे हाँ बोलो.
केमिकल युक्त.
आणि को
वारिक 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 करू हजामत बारीक. वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक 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 करू हजामत बारीक वारिक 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 करू हजामत बारीक
करू हजामत बारीक. करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक करू हजामत बारीक
करू हजामत बारीक. करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक करू हजामत बारीक
आम्ही वारिक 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 करू हजामत बारीक. वारिक वारिक वारिक.
वारिक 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 करू हजामत बारीक वारिक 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 करू हजामत बारीक.
साबणाला फेसच नाही,
तो पैसा.
साबणाला फेस नाही, पैसे नका देऊ.